आज दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता महाराणा प्रताप चौक मिरज इथं शिवसेना मिरज तालुका प्रमुख पैलवान विशाल सिंग राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली ईव्हीएम मशीनच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. झालेल्या विधानसभा निवडणुकीत ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा करून निकाल लावून घेतलाय हे सर्वांच्या लक्षात आलंय व आज नवीन सरकार स्थापन केलं जात आहे. याच्या विरोधात आज ईव्हीएम मशीन फोडून निषेध करण्यात आला. यावेळी शिवसेना मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख तानाजी सातपुते, मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे, विधानसभा समन्वयक सूरज पाटील, उपतालुका प्रमुख बबन कोळी, म्हैसाळ विभाग प्रमुख संदीप वनमोरे, मिरज तालुका संघटक किरण कांबळे, विभाग प्रमुख सुनील ढोले, वड्डी शहर प्रमुख दशरथ मगदूम, टाकळी शहर प्रमुख विश्वास कांबळे, महिला आघाडीच्या शाकीर जमादार सरोजनी माळी, युवासेना मिरज शहर समन्वयक लखन भोरे, उपशहर प्रमुख अफसर नदाफ, उपशहर प्रमुख अजित हक्के, उपशहर प्रमुख रोहित घोडके, विभाग प्रमुख अब्दुल मोमीन, विभाग प्रमुख प्रथमेश यमगार व विभाग समन्वयक सागर आमले व शिवसैनिक व युवा सैनिक उपस्थित होते. या आंदोलनाचं नियोजन युवासेना मिरज शहर प्रमुख पैलवान कुबेर सिंग राजपूत यांनी केले.
अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ.
Preview.